नमस्कार, मी YD Baba Ke Bol वरती Yashodip Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपल्या सोबत आहेत जुगाडू कमलेश आणि जुगाडू कमलेश सोबत सुद्धा आहेत या ठिकाणी आमचे नरू, जे की आमचे one of the best friend आहेत. आणि जुगाडू कमलेश यांची आणि माझी तर जुनी ओळख आहेतच, तुम्ही पेजवरती आमची जुनी व्हिडिओ बघितली असेल.
मी ऍक्टिंग क्षेत्रात मला आवड होती, ओके. आणि ऍक्टिंग क्षेत्रात एवढे धक्के खाल्ले, एवढे धक्के खाल्ले ना ऍक्टिंग क्षेत्रात ना, हम्म, तुझं तोंड खराब, तुझे कपडे खराब, तुझं बोलणं खराब, तुला बोलता येत नाही, तू खेळणार नाही, असं म्हणून काढून द्यायची ऍक्टिंग क्षेत्रात. ऍक्टिंग मध्ये काही झालं नाही करिअर, ओके. पण ते जे अनुभव होते ना कॅमेरा फेसिंगचे, मी छोटे मोठे रोल केलेले होते, रिटेक घेतलेले होते, छोटे छोटे डायलॉग घेतले होते, ते कॅमेरा फेसिंगचं ते फेल्युअर मला कामा कुठं आलं माहिती का? शार्क टँकच्या त्या स्टेजवर कामा आलं. आणि तिथे खूप कॅमेरे होते आणि ते कॅमेरे बघून भाई आपला म्हणजे असं घाबरा घाबरलो नाही, कारण मी इकडे ते फेल्युअर केलं होतं.
वो डायलॉग.
म्हणजे कधी कधी काही गोष्टी चांगल्यासाठी होतात आणि ती चा- ती वाईट गोष्ट मला तिथे काम आली आणि मी तिथे कॉन्फिडेंटली बोलू शकतो.
तो डायलॉग एकदा झाला पाहिजे.
हा तो आणि यार तो डायलॉग तर यार आपले इंट्रोडक्शन आहे, कुठे गेलं तर त्या डायलॉग शिवाय इंट्रोडक्शन चालू होत नाही. लिटरली जेव्हा मला कधी कॉल येतो ना, तर बोललो ना, कोण बोलतोय ना, कमलेश. नाही नाही, आम्हाला जुगाडू कमलेशशी बोलायचं आहे. म्हणजे ते नाव एवढं हे झालं. तर तो हॉलीवुड, बॉलीवुड, टॉलीवुड और उसके बाद में आता है हमारा मॉलीवुड और मैं हूं मालेगांव से जुगाडू कमलेश.